ती सोटी थिरली बघा किती पडत आहे ही. हो हो हो, बघ कसं कसं कशी पडते ही ना, ते ना. ओ ओ खातनात मित्रांनो, रेप बघा, रेप रेप जास्त ना काय मग निवटे ना ते घुसत नाही.
हाय.
हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर हा ब्लॉग्स येतोय, एक 10 दिवस झाला हो काय, कारण बिमार मित्रांनो पडलेला होता. तर आज खाडीमध्ये आलेले आहे. आज म्हटलं जाऊ, खूप दिवस झाले आहे, तर काही निवटे वगैरे पकडू असं. तर कोलंबी ॲक्च्युली पकडायला आलेले होते, पण कोलंबी पकडण्याचा चान्स नाही मिळत आहे, त्याच्यामुळे निवटेच आता आम्ही पकडून दाखवणार आहे. म्हणजे पहिले कसं पायाने लात मारून पकडले होते, तर तसे नाही, आता हाताने वाय करून असा चिखल काढणार आणि चिखलात निवटे आत कुठे असतात ना बिळामध्ये, ते थोडेसे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओला आताच लाईक करा आणि हाईपसुद्धा करा, आणि चॅनलवर कोणी नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पकडशील ना तो?
पकड दाखवत आहे कसे.
<laughs> कसे पकडायचे? तर बघा, ही बघा बारीक बारीक ही कोडीक निवटी पडत आहे ती, ही बारीक बारीक होती. ही दरा हा ना, ही बिल्या तिलाच निवटे हा, हिला निवटे हा होती होती होला होला दिसत तिला. सुरुवात करूच ना धरा, चल बरा वाय करून दाखवा ना, धर निवटे. दरा हवी ना तथच वाय करशील काय, नाही तर नाही काढवत तुला. दुदूर दुदूर असा एक खरंच जा, जाग्यावरच खणशील तर तुला निवटी नाही काढवायची. धरली. अरे ठेव, अरे अरे ठेव. ही नाही इथे निवटी, ही जाल ती गेली. धरली.
धरली.
पाणी साईडला काढून टाकायचे ना.
बरं.
पाणी तर तथं ठेव असती काय तो, पाणी साईडला हे कर ना.
धरली. ठेवा.
हिना ती निवटी गेली, ती गेली. येत गेली निवटी एक. येत गेली, येत येत. धरली.
धरली.
तर दुसरे इकडे पुढे जात आहे खणायला. इकडे जास्त काही निवटे सापडत नाही. हा, इकडे बघा, बारीक बारीक निवटे पडे. बापरे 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 बापरे! बारके हेच वाढतील, मग मोठे येतील. इकडे बरं वायकर ही थोडी जरा जरा. हा, ही बारक्याना ना निवटे कडे. ते काय?
लगेच आतूच धरातच येवरत ना.
कुठे कसं निघत बिट्ट कंस निवटे धराय लवकर. होत ठेव, होतच लवकर ये. ठेव ना होतच. ये लवकर. यो यो, धर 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 धर. हो, घालवला. धर ना, धरला एक. यो धर यो. पाणी द्यायचं तिथं येत आहे ना. यो, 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 यो. आता तुम्हाला मी खणून दाखवत आहे निवटे. ही बघा, ही दर बघा, ही जवळून दाखव. ही दर बघा, ही निवटेची दर आहे. आता निघतात की नाही ते माहित नाही. आता चिखल काढत आहे बघा, चिखल वाय करायला लागेल. यो ये ना, ते जवळून दाखव. ये ना, ये ना, यो निघाला. एवढा चिखल तर काय त्याच्यात दिसत पण नाही. मग घरी जाणार जिरा यो. बारके बारके कुठे कुठे.
ये ना, ये ना. यो दिसला? यो. तुला तरंग तरंग, ये ना, ये ना. यो यो निघाला. दिसे का नाही? जवळून दाखव ना.
दिसे ना.
यो दिसे, दिसे का नाही?
दिसे ना.
यो यो ना, ते दिसला? यो यो बारका. यो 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 मोबाईल तोडले बेस दिसतील. तर मित्रांनो, आता घरी जात आहे. घरी जात आता चालत जाता जाता पायाने थोडे लात मारत निवटे पकडत जाऊ. तर खूप उशीर झालेला आहे. आता घरी गेल्यावरच तुम्हाला निवटे किती पकडले ना टोटल ते दाखवणार आहे. लवकर चल लवकर, चालत चालत ना जाशील ना ते पाय खाल जरा धरत जा, लात मारून. तेव्हा धरवू पण आहे. हो तिकडे सीपी आहे पण. यो यो निघाला निघा, लवकर लवकर लवकर. ये ना, ये ना. यो पडलं तो. यो यो तो यो इथे वर घालवला निघाला. तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलेत आणि खाली करून दाखवतोय किती पकडले ते. जास्त पकडले नाही कारण व्हिडिओ बनवायचा होता ना, म्हणून. थोडीशी भाजी झाली बस ना, भाजी पुरता
बस.
बघा. हे छोटे छोटे खेकडे ते पोंदे हो मिठात ठेवा, यो मिठात मिठात ठेव.
हं, ठेवते.
पोंदे यासाठी पकडला कारण मी अर्गल्या घेऊन जातो ना अर्गले, तर तेव्हा खेकडे पकडायसाठी अर्गल्याला बांधा पोंदे काम लागतात. एवढे पकडलेले आहे. आता मस्त भाजी करून खाणार. काय मग असा व्हिडिओला लाईक करा सांग,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. कोळक मस्त दिसत.
निवटे निवटे भारी दिसत ना. याने कसं नाही ना, याने कसं नाही. ते पलतील पलतील.